नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. लातूरला पाणीपुरवठा करणाऱ्या मांजरा धरणात 34% पाणीसाठा, वर्षभराची मिटली चिंता. तूर, मूग, सोयाबीनच्या किमतीत घट. जायकवाडीत 89,000 क्युसेकने पाणी आवक सुरू. आज कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी जोरदार सरींची इशारा. गुजरातमध्ये पावसाचे थैमान. राज्यातील शेतकरी खुश असल्याचा मुख्यमंत्र्यांचा दावा, शेतकरी मात्र नाराज. सरकारला जड जाईल, रविकांत तुपकरांचा सरकारला पुन्हा इशारा. शिरोळ व हातकणंगले तालुक्यात सोयाबीन भाजीपाल्यावर गोगलगायीचा प्रादुर्भाव, 500 पेक्षा अधिक वनस्पतीचा फडशा. शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी 702 कोटी मंजूर. भारत वगळता जगभरात कापूस लागवड स्थिर. भोरमध्ये पावसामुळे भात शेतीचे नुकसान. राष्ट्रीयकृत खाजगी बँकेचे 40% पीक कर्ज वितरण. शंभू सीमेवर शेतकऱ्यांचे चलो दिल्ली आंदोलन सुरूच. परभणी जिल्ह्यात 598 कोटी 76 लाख रुपये पीक कर्ज वाटप. किडीमुळे भात पिकाचा दर्जा खालावण्याची भीती. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी ते सोयाबीन कापूस दर, रयत क्रांती संघटनेच्या बैठकीत महत्त्वाचे ठराव. यंदा साखरेचे उत्पादन घटणार. गतवर्षी पाऊस कमी झाल्यामुळे यंदा मराठवाड्यात ऊसाचे क्षेत्र कमी. कांदा लागवड 5678, विमा उतरवला 23,000 हेक्टरचा. अतिरिक्त पीक विमा प्रकरण, बीड जिल्ह्यात आढळून आलेला बोगसपणा. पावसाने गुजरात पाण्यात, 15 जणांचा मृत्यू. लातूरमध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी 4325 रुपये तर जास्तीत जास्त 4440 रुपये भाव. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.